नंदुरबार जिल्ह्यातल्या म्हसावद पोलीस स्टेशन अंतर्गत खेडदिगर गावातून चोरीला गेलेल्या कॉपरच्या ट्रकच्या गुन्ह्याचा उलगडा करण्यात म्हसावद पोलिसांनी यश असून या गुन्ह्यातील फिर्यादीनेच आपल्या साथीदारासह हा ट्रक लंपास केल्याचे आता उघड झाले आहे. पोलिसांनी धुळे येथून एक कोटी एकोणनव्वद लाखांच्या मुद्देमाल ताब्यात घेत या प्रकरणी तिघांना अटक केली आहे. सव्वीस तारखेला मध्यरात्री कॉपरच्या वाहतूक करणाऱ्या ट्रकची चोरी झाली होती. या ट्रकमध्ये ट्रान्सपोर्ट कंपनीद्वारे वापी येथून कॉपरची वाहतूक रिवा केली गेल्या जात होती. ज्या दिशेने हा चोरीचा ट्रक गेला त्या मार्गावरील सीसीटीव्ही पडताळणी करत पोलिसांनी हा ट्रक धुळे येथे असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी जात पोलिसांनी सदरचा ट्रक जप्त करत या सोबतच्या आरोपीला अटक केली. त्याला न्यायालयात हजर करून तीन दिवसांच्या पोलीस कोठडी दरम्यान त्याला पोलीस खाकी दाखवताच या संपूर्ण घटनाक्रमापर्यंत फिर्यादी ट्रक चालकांच्या संगनमताने तिघांनी मिळून हा ट्रक लंपास केल्याची धक्कादायक बाब समोर आली. पोलिसांनी या घटनेतील जवळपास एक कोटी एक्क्याऐंशी लाखांचे एकवीस टन कॉपर आणि आठ लाख किमतीचा ट्रक असा एकूण एक कोटी एकोणनव्वद लाखांचा हा माल हस्तगत केल्याची माहिती म्हसावद पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी दिली आहे. या तपासात आणखीन काही नावे देखील येण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवल्या जात आहे.
नमस्कार, जय हिंद. मी राजन गणेश मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, म्हसावद पोलीस ठाणे, जिल्हा नंदुरबार. म्हसावद पोलीस ठाणे येथे दिनांक सव्वीस दोन चोवीसच्या रात्री साडेदहा वाजता ते सत्तावीस दोन चोवीसच्या सकाळी साडेसात वाजेदरम्यान ट्रक क्रमांक एम एच अठरा डबल ए एकोणनव्वद शहाण्णव हा निळ्या रंगाचा अशोक लेलँड कंपनीचा ट्रक चोरी झाल्याबाबत खबर ठाणे अंमलदारकडे प्राप्त झाली. त्यांनी आम्हाला रिपोर्ट केल्यानंतर मी सदर घटनेची गांभीर्याने दखल घेऊन माननीय वरिष्ठांना तात्काळ कळवले त्या आणि सदरबाबत म्हसावद पोलीस ठाणे गुन्हा नोंद क्रमांक सत्याऐंशी ऑब्लिक चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवीप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल केला. <clears throat> गुन्हा दाखल केल्यानंतर तपासादरम्यान असं लक्षात आले की सदर ट्रक हा दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी वापी येथून Ritu road lines private limited transport करणारे श्री पवन सुरेश शर्मा यांनी त्याच्यामध्ये कॉपरचे बंडल जवळजवळ त्याचं वजन वीस टन चारशे चौऱ्याहत्तर ग्रॅम, त्याची किंमत एक करोड एक्क्याऐंशी लाख व चोरी झालेल्या ट्रकची किंमत आठ लाख असं एक करोड एकोणनव्वद लाखाचं चोरीची तक्रार <clears throat> प्राप्त झाली. सुरुवातीला ट्रकमध्ये माल नव्हता, ट्रक फक्त चोरीला गेलेली आहे असं यातील फिर्यादी नामे रमेश भाईदास पाटील, राहणार सुलतानपूर, तालुका शहादा यांनी पोलीस ठाण्यात येऊन कळवल्यानंतर ते आठ लाखाचा चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान असं लक्षात आले की सदर ट्रकमध्ये मी सांगितल्याप्रमाणे मुद्देमाल होता. तो मुद्देमाल आम्ही तपासादरम्यान धुळे येथे राहणारा आरोपी नामे मोहम्मद नुमान हमीद शाह याच्याकडून सदरचा चोरी झालेला ट्रक हा हस्तगत केला. त्यास पोलीस ठाण्यास आणून त्यास अटक करण्यात आले. त्याला माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला. पोलीस कस्टडी दरम्यान त्याच्याकडे चौकशी केली असता असे निदर्शनास आले की या चोरीमध्ये र जो फिर्यादी आहे रमेश भाईदास पाटील, राहणार सुलतानपूर, हाच मुख्य सूत्रधार आहे आणि त्याचा ड्रायव्हर, तर त्या दोघांनासुद्धा अटक करण्यात आलेली आहे. ड्रायव्हरचे नाव आहे मजहर सुफी खान, राहणार ओझर, तालुका राजपूर, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश, याला देखील अटक करण्यात आलेली आहे व त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल संपूर्ण हस्तगत केलेला आहे. सदर कारवाईकरता P S I Jitendra Patil व म्हसावद पोलीस ठाण्याचे पथक तसेच मी व माझं पथक असे दोन पथक तयार केलेले होते व माननीय पोलीस अधीक्षक सो श्री श्रवण दत्त साहेब, जिल्हा नंदुरबार, तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक सो श्री निलेश तांबे साहेब आणि आमचे शहादा विभागाचे S D P O Shri Datta Pawar साहेब यांनी वेळोवेळी केलेले मार्गदर्शन व आमच्या म्हसावद पोलीस ठाण्याच्या टीमने घेतलेली मेहनत याच्यामुळे सदरचा गुन्हा हा फार तात्काळ उघडकीस आलेला आहे व सदर गुन्ह्यात तीन आरोपी अटक करण्यात आलेले आहे व संपूर्ण मुद्देमाल रिकव्हर करण्यात आला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Pawan Sharma, Ritu road lines private limited Vapi branch office manager पद पर कार्यरत तो करता हूँ। हमारी तेईस तारीख को गाड़ी कॉपर माल भरकर साढ़े बीस टन माल लेकर वापी से रीवा के लिए निकाली थी, जिसमें नंदुरबार जिले के शहादा तहसील के अंदर मसावत पुलिस चौकी के एरिया में गाड़ी वाले ने कुछ गलत घटना करने की वो साजिश रची, जिससे हमारे को कुछ मालूम पड़ा, सूचित किया तो मसावत पुलिस थाने की पूरी team, P I sir Rajan Ganesh More sir, उनकी टीम में पी एस आई जितेंद्र पाटिल सर और पूरे थाने की पूरी पुलिस ने दिन रात चारों साइड में तीन दिन के अंदर दिन रात बगैर खाए पिए सोए चारों दिशाओं में कैमरे खंगाले, लास्ट में मतलब क्राइम आरोपी तक पहुंच गए, जिसमें इतनी बड़ी घटना को इतना जल्दी सोल्व किया। मैं उनतीस साल के करियर में मैंने पहली बार ऐसी पुलिस देखी है जो नंदुरबार जिले के मसावत थाने ने इतनी जल्दी इस इतने बड़े क्राइम को सोल्व किया, जिसमें एक करोड़ इक्यासी लाख का माल हमारे को पूरा माल बरामद करके दिया है। हम रितु रोड लाइन्स की तरफ से पवन शर्मा, रतनलाल शर्मा, पूरी टीम हमारी और पूरे थाने को तहे दिल से धन्यवाद देते हैं।
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada, Nandurbar.